मित्रांनो नमस्कार. प्युअर बिटल टॉप क्वालिटी तीन शेळ्या, एक पाट, एक बोकड विक्रीसाठी आहे. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, हे पहा. सुरुवातीला हे पाट बोकड पहा, बाकी पुढे पाहूया. Pure Beetal top quality quality आपल्यासमोर पाहू शकताय. कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर वगैरे. ही मोठी आहे ती पाट आहे पाच महिन्याची, वजन पंचवीस किलो. लहान आहे तो बोकड आहे, तीन महिन्याचा आहे तो, वजन पंधरा किलो. पाट पाच महिन्याचा आहे पंचवीस किलो, बोकड तीन महिन्याचा पंधरा किलो. आणि यानंतर तीन मधली ही एक शेळी पहा, व्हाईट कलरमध्ये आहे, उंची छत्तीस प्लस, साडेतीन महिने गाभण आहे ही. तिन्ही शेळ्या फ्रेश आठ दातावर आहेत. हिची उंची छत्तीस प्लस, साडेतीन महिने गाभण. आणि यानंतर या दोन शेळ्या पहा, यातली एक शेळीची उंची आहे पस्तीस, खाली आहे ती. दुसऱ्या शेळीची उंची आहे सदोतीस इंच, तीन महिने गाभण. तिन्ही शेळ्या फ्रेश आठ दातावर आहेत. गाव सिरसाटवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव पंचेचाळीस चौदा सोळा बावीस. तर या नंबरवर संपर्क करा अधिक माहितीसाठी.